बुलेटिनमध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. पालघरच्या तारापूर एमआयडीसीतील एव्हिओ फार्मास्युटिकल कंपनीवर अन्न आणि औषध प्रशासनानं छापा टाकलाय. गेल्या अनेक वर्षांपासून या कंपनीत ट्रामाडोल, टॅम्पेटाडेल, केरेसोप्रोडॉल यासारख्या अंमली पदार्थ असलेली औषधं उत्पादित करून आफ्रिकन देशांमध्ये निर्यात केली जात होती. आफ्रिकन देशात बंदी असलेल्या या औषधांची निर्यात होत होती. या संपूर्ण कारवाईबाबत घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी.
केंद्र आणि राज्य सरकारच्या अन्न व औषध प्रशासनाने मुंबईपासून जवळ असलेल्या तारापूर औद्योगिक वसाहतीमधल्या एका फार्मा कंपनीवर कारवाई केलेली आहे. माझ्या ही जी दिसते ही एव्हिओ pharmaceutical company private limited company आहे आणि या कंपनीच्या माध्यमातून आफ्रिकन देशामधले विशेषतः घाना आणि नायजेरिया या देशांमध्ये नशेचा बाजार मांडला जातोय. या ठिकाणी अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणात जे गोळ्या पुरवल्या जातात आणि जी औषधं पुरवली जातात त्याचा सुरुवात त्याची नशेसाठी केली जाते आणि वापर केला जातोय. मोठ्या प्रमाणात आफ्रिकन देशामध्ये नशेचा बाजार मांडला जातो आणि त्याची पाळमुळं ही Palghar जिल्ह्यातल्या या तारापूर MIDCमध्ये मिळून आलेली आहेत. या एव्हिओ फार्मास्युटिकल कंपनीचे विनोद कुमार शर्मा हे डायरेक्टर आहेत आणि त्यांच्या या कंपनीच्या माध्यमातून जी औषधं बनवली जातात ती औषधं जरी त्याचा वापर वेदनाशामक जरी असला तरी तो काळा बाजारात नेऊन ती आफ्रिकन देशामध्ये मोठ्या प्रमाणात त्यांचा वापर आहे. तो वापर नशेसाठी केला जातो आणि ते आफ्रिकन देशामध्ये मोठ्या प्रमाणात नशेचा बाजार मांडला जातो. इकडनं जी औषधं आहेत ती वेगवेगळ्या प्रकारे त्यांचं ब्रँडिंग करून नेली जातात आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणात हा जो काळा बाजार आहे तो केला जातो आणि त्याची पाळंमुळं या ठिकाणी आपल्याला आढळून आलेले आहेत. एरवी नाईट शिफ्टला देखील या ठिकाणी काम चालतं, मात्र कालपासून ही कंपनी बंद आहे आणि त्यामुळं नशेचा मोठा जो काळा बाजार होतो त्याचा मूळ या तारापूर औद्योगिक वसाहतीमध्ये सापडले आहे. NDTV मराठीसाठी नावेद शेख सोबत मनोज सातवी, Palghar.